मावळ्यांनो नमस्कार, जय शिवराय, जय स्वराज्य. मी शिवकवी गणेश शामराव लुबाळ. आज मी आपल्यासमोर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबद्दलची जनतेची भावना व्यक्त करतोय. माझी ही कविता कोणत्याही राजकारणासाठी नाही, तर छत्रपतींच्या बद्दलची जनतेची एक तळमळ व्यक्त करतोय. मावळ्यांनो, जवळपास साडेचार ते पाच वर्ष उलटून गेली सातारा लोकसभा पोटनिवडणुकीचा निकाल लागून. संपूर्ण सातारा जिल्ह्याचं नवे नव्हे तर अखंड महाराष्ट्रातील लोक रडले होते, कारण जनतेचे छत्रपती जनतेनेच पाडले होते. छत्रपतींच्या गादीचे पाईक उदयनराजेंसाठी रडले होते. फितूर जन्मले या मातीत ही या मातीची खंत आहे, पण फितुरांना सांगा ओरडून हा लढा रयतेच्या निष्ठेचा आहे. फितुरांना सांगा ओरडून हा लढा उदयनराजेंवरील रयतेच्या प्रेमाच्या प्रतिष्ठेचा आहे. मागील वेळेस का कोणास ठाऊक छत्रपतींचेच मावळे छत्रपतींनाच का नडले होते? अहो, शिवविचारांचे पाईक आहोत ना आपण, मग ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून कैकांनी स्वतःचेच अस्तित्व का सोडले होते? कैकांनी स्वतःचेच अस्तित्व का सोडले होते? अरे, ज्या उदयन राजांना तुम्ही पाडले त्या राजांना आयुष्यभर तुम्हाला आपलंच मानलं. प्रत्येक श्वासासोबत जनतेचं खऱ्या अर्थानं दुःख जाणलं. जलमंदिराच्या सावलीनं लाखोंना मातृत्व दिलं. जलमंदिराच्या गाभाऱ्यात उदयनराजेंनी कधीच कोणाला रिकाम्या हातांनी मागे नाही जाऊ दिलं. मावळ्यांनो, आता कोणाच्याही सांगण्यावरून अस्तित्व सोडू नका. छत्रपतींचे मावळे आहात तुम्ही, छत्रपतींनाच नडू नका. मागे झाली असेल फितुरी, पण आता फितूर होऊ नका. मागे झाली असेल फितुरी, पण आता फितूर होऊ नका. अरे, आमचे बापजादे होते हो शिवछत्रपतींच्या सोबत, मग आताही छत्रपतींना सोडू नका. कोणाच्याही सांगण्यावरून अस्तित्व स्वतःचे विकू नका. कोणाच्याही सांगण्यावरून स्वतःचे अस्तित्व विकू नका. छत्रपतींच्या गादीमुळेच आहोत आपण सारे. आता गादीचाच अपमान करू नका. फितुरांच्या शापाने छत्रपतींच्या गादीला कधीच डावलू नका. अहो, विकले गेले नाहीत हो कधी शिवरायांचे मावळे, मग तुम्ही पण स्वतःला विकू नका. उदयनराजेंची साथ तुम्ही कधीच सोडू नका. उदयनराजेंची साथ तुम्ही कधीच सोडू नका.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपतींनी तुम्हाला कालही नाही सोडलं, छत्रपतींनी तुम्हाला आजही नाही सोडलं, अहो छत्रपती तुम्हाला उद्याही नाहीत सोडणार. मग सांगा मावळ्यांनो, कुणाच्याही सांगण्यावरून तुम्ही तुमच्याच राजाला का बरं पाडणार? कुणाच्याही सांगण्यावरून तुम्ही तुमच्याच राजाला का बरं पाडणार? जर कधी कोणी आम्हाला विचारलं राजकारणातला नेता श्रेष्ठ की छत्रपतींची गादी श्रेष्ठ, तर आपोआप उत्तर येईल छत्रपतींची गादीच श्रेष्ठ. म्हणूनच सांगतो बांधवांनो, छत्रपतींना कधीच डावलायचं नसतं, छत्रपतींना कधीच डावलायचं नसतं. हजारो नेते येतील आणि हजारो नेते जातील सुद्धा. अहो एवढंच नव्हे तर तुमच्या आमच्या सारख्यांच्या लाख पिढ्या येतील आणि लाख पिढ्या जातील, पण छत्रपतींचे वंशज मात्र रयतेच्याच काळजात राहतील. जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं की आमचे बापजादे तेव्हाही छत्रपतींच्या सोबतच होते आणि आज आम्हीही छत्रपतींच्या सोबतच आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही छत्रपतींच्या सोबतच असणार. आयुष्यभर आम्ही छत्रपतींच्या गादीचंच पाईक दिसणार. उदयन महाराज दैवत आमचं आणि दैवतच राहणार. सावली साथ सोडल महाराज तुमची, पण आम्ही नाही सोडणार. सावली साथ सोडल महाराज तुमची, पण आम्ही नाही सोडणार. जलमंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही सदैव नतमस्तक होणार. जलमंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही अडीअडचणी घेऊन सदैव नतमस्तक होणार. आणि मावळ्यांनो, आता गद्दारी करू नका. तुमच्या तुमच्या उदयनराजेंना कधीच एकटं पाडू नका. तुमच्या उदयनराजेंना कधीच एकटं पाडू नका. निवेदक शिवकवी गणेश शामराव लुबाळ. जय शिवराय, जय स्वराज्य. धन्यवाद.